नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत कुलदेवतेला कसे प्रसन्न करायचे व आपली कुलदेवतेला काय कुलाचार करायचं, आपल्या देवीला कसं प्रसन्न ठेवायचं, आपल्या घरात म्हणजे काही अडचण येत असतील तर त्याला काय उपाय करायचं बघूया. चला, हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार तुम्ही हा उपाय करू शकता. आज आपल्याला शुक्रवार आहे, कुलदेवतेला अर्पण करायची ही एक वस्तू. कायम कुलदेवता आपल्या घरात वास्तव्य करेल, तसं सौभाग्य प्राप्त होईल. कुलदेवतेला प्रसन्न प्रसन्न जर तुमची कुलदेवते प्रसन्न नसेल तर कोणतीही कामात यश येत नाही. म्हणून आपण वर्षातून एकदा तरी कुलाचार महामुनी. नमस्कार, Shree swami samarth. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुलदेवतेला कसे प्रसन्न करायचे, आपल्या कुलदेवतेला कसं कुलाचार करायचे, ते आपल्याला आपल्या कुलदेवतेला कसं कुलाचार करायचे, कसं प्रसन्न करायचे, आपल्या घरात सुख समाधान शांती वैभव सगळं आलं पाहिजे आपल्याला, ते आज बघायचंय. मंगळवार शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज शुक्रवार आहे, कुलदेवतेला अर्पण करा ही एक वस्तू. कायम कुलदेवता आपल्या घरात वास्तव्य करेल, सौभाग्य प्राप्त होईल. आणि कुलदेवतेला प्रसन्न, आपली कुलदेवती प्रसन्न नसेल तर कोणत्याही कामात यश नाही येणे. म्हणून आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन ओटी भरायची असते व कुलाचार करायचे असते. तसंच आपण कुलदेवतेचा मंगळवार करतो तरीही आपल्याला असे होते की कुलदेवी ही आपल्यावर प्रसन्न नाही. म्हणजे तुम्ही उपास करो काही करो, आपल्याला कुलदेवती ही प्रसन्न नाही. तसंच आपल्या घरात अडचणी येणे, कामात यश न येणे, तर आपण अशी एक सेवा कुलदेवतेला आपल्याला करायची आहे. दर मंगळवारी व शुक्रवारी घरी केले तरी तुम्हाला चालतंय. जर तुमच्या जवळपास मंदिर असलं देवी अंबाबाईचं तर जावा, नाहीतरी तुम्ही घरी जरी आपल्या मंदिरात केले तरी चालेल. तुम्हाला यश येईल, सगळे कामे सुरळीत होतील व तुम्हाला काही अडचणी येणार नाही, सुख समाधान लाभेल. साधी सोपी सेवा आहे, तुम्हाला काही जास्त अवघड सेवा नाही, ही आपल्याला देवीला करायची साधी सोपी सेवा आहे. म्हणून आपल्याला कुलदेवतेची मंगळवार किंवा शुक्रवारी सेवा करायची आहे. फरक बघा तुम्ही करून 2-3 मंगळवार शुक्रवार तर तुम्हाला फरक जाणवेल. तसंच कुलदेवतेची फोटो किंवा मूर्ती असतीलच, प्रत्येकाच्या घरात कुलदेवतेची फोटो व मूर्ती असते. तसंच कुलदेवतेची खूप प्रिय व आवडता म्हणजे पानाचा विडा. देवी अंबाबाईला पानाचा विडा हे खूप प्रिय आहे, देवीला खूप आवडता. म्हणून कुलदेवीला संध्याकाळी आपल्याला देवी मातेला कुलदेवीची आरती करायची आहे. आपल्याला काय करायचं, घरी आपल्या कुलदेवतेची आरती करायची व मूर्ती समोर किंवा फोटो समोर बसून एक पानाचा विडा अर्पण करा. बाहेरून आणला तरी ठीक आहे, नाही तरी तुम्ही घरी सुद्धा हा विडा करू शकतो. पानामध्ये चुना, कात, लवंग, थोडेसे खोबरे, खोबरे किस, परत खोबरे किस घाला, थोडी बडीशोप घाला आणि लवंग घाला. परत आपल्याला एक काय करायचं, इलायची घालायचं आहे. त्या अंबाबाईला इलायची, लवंग हे पानाच्या विड्यामध्ये घाला. तसंच तांबूल विडा असे म्हणतात. आपल्याला काय करायचं आहे, सगळं साहित्य घालून आपल्याला एक विडा करायचा आहे. ह्या विड्याला असं तांबूल विडा सुद्धा असे म्हणतात. तसेच कुलदेवतेला गजरा पण खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला अंबाबाईला काय करायचं, गजरा पण अर्पण करा, एक गजरा पण अर्पण करावं. तसे देवी तुम्ही घरात काही पण स्वयंपाक केला असेल तर देवी मातेला ते नैवेद्य पण दाखवा. काही जरी नसेल तर तुमच्याकडे तुम्ही दूध साखर जरी ठेवलं तरी चालतंय. बघा बघा तुम्ही हा उपाय करून शुक्रवार व मंगळवार हा उपाय करून बघा, तुम्हाला 2 ते 3 मंगळवार शुक्रवार मध्ये फरक पडेल. कारण आपली कुलदेवता ही आपल्या कुलाला वर घेऊन जाणारी असते. म्हणजे आपलं कसं आहे ते घरात एक प्रसन्न वातावरण असलं तरी कोणत्या कामात आपल्याला यश येतं असं आहे. हा साधा सोपा उपाय करून पहा तुम्ही. आज शुक्रवार आहे, तुम्हाला हा उपाय करून बघा. जर तुमच्या पुढे हा व्हिडिओ उशिरा आला तर येत्या मंगळवारी सुद्धा तुम्ही करून बघू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth. जय अंबाबाई.